नाही, काहीच नाही
यो शेत बघा मामा काय दिसत या म्हणजे.
व्यथा ऐकण्याकरता आज आपल्याकडे आलेले आहेत.
पण त्यांना एवढीच विनंती आहे, माझी सोसायटी माफ करा, कर्ज माफ करा, सगळा आम्हाला नुकसान भरपाई.
त्यासाठी आता मीटिंग लगेच तहसीलदारशी बोलून मीटिंग लावतात आपण.
हा. काय बोलायचं, आत्मधारार्थ
त्यासाठी आम्ही त्याच्यासाठीच आता इथे आलोय पाहणी करायला, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आलोय मामा.
हो.
स्वतः कष्ट करते, समोर आहे, विचारा त्यांना.
भरपूर खूप मेहनत, खूप मेहनत.
हा. झोप तर नाहीच लागत नाही, एवढा खर्च झालाय.
पुढे चल. कसं आहे बघा, किती बेकार अवस्था आहे शेतकऱ्यांची.
खराब आहे.
ये इकडे.
करून आता मामाला सांगतो, बाबा आमची अशी अशी तक्रार आहे, एवढी हानी झाली आमची. आता पण माझी पाच सहा माणसं कामाला आहेत ना, मी तिकडून इकडे आलो, पाहुणे आले आणि मदत करायला काय करा.
बरोबर असतील ना ते तर आहे.
राजूभाऊंच्या समवेत पाहणी केली. मागच्या वेळेस जे काही 1500 रुपये देऊन शेतकऱ्यांची थट्टा केली होती आणि यावेळेस तर पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून मी लगेच तहसीलदारांशी फोनवर देखील बोललो. तहसीलदारांनी देखील सांगितलं याच्यात जास्तीत जास्त पैसे देण्याचा प्रयत्न, कारण अवकाळी पावसाचा खूप मोठा फटका सगळ्या शेतकऱ्यांना, भिवंडी तालुक्यात असेल, शहापूर तालुक्यात, मुरबाड तालुक्यात, सगळ्याच तालुक्यात असेल, खूप मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. जवळजवळ 75-80% नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि म्हणून याच्यात जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी आणि खास करून ज्या शेतकऱ्यांचे कर्ज आहे सोसायटींचे वगैरे, हे कर्ज माफ व्हावं यासाठी शासनाकडे मी देखील आता मागणी करणार आहे. असं पत्र देखील देईन आणि त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांना देखील भेटणार आहे.